Oh, no, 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 no.
आहे.
माझ्या प्रत्येक सुखदुःखामध्ये
माझ्या प्रत्येक सुखदुःखामध्ये
मला माझ्या सोबत तू हवी आहेस.
मला माझ्या सोबत तू हवे.
I love you.
I love you Rekha.
वा, जोरात टाळ्या जोरात. पाहुणा कुणीच नाही जेवण करून आला अजून. ये पुढे, कुणी मुलगा येतो. बरं, तुम्ही दोघं चौथीला आहे. तू कितीला आहे?
सातवी.
गाणी छान म्हणता येते ना तुला? जोरात टाळ्या जोरात. छान गाणी म्हटले दोघं पण. आता मी दोघांसाठी छान असा प्रश्न विचारतो, ज्याला ते त्यांनी सांगायचंय. आपल्या भारत देशाचं राष्ट्रगीत कोणी लिहिलं?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
साडी घे, कोणती घालणार, सहावारी का नऊवारी? हा ठीक आहे, तुम्ही ओके. लक्ष द्यायचे इकडे. साडी चापून चोपून व्यवस्थित घालायची, साडीच्या मिऱ्या देखील बरोबर आल्या पाहिजे आणि डोक्यावरती पदर देखील बरोबर आला पाहिजे. तुमच्यापैकी ज्या ताईंची साडी अगोदर घालून होईल त्या असणाऱ्या तुम्ही. साडी जर मला व्यवस्थित नाही वाटली तर मी दोघींना आउट करेन. One two three start. Sari घे, कोणती घालणार, सहावारी का नऊवारी? हा ठीक आहे, तुम्ही ओके. लक्ष द्यायचे इकडे. साडी चापून चोपून व्यवस्थित घालायची, साडीच्या मिऱ्या देखील बरोबर आल्या पाहिजे आणि डोक्यावरती पदर देखील बरोबर आला पाहिजे. तुमच्यापैकी ज्या ताईंची साडी अगोदर घालून होईल त्या असणाऱ्या तुम्ही. साडी जर मला व्यवस्थित नाही वाटली तर मी दोघींना आउट करेन. One two three start. Sari घे, कोणती घालणार, सहावारी का नऊवारी? हा ठीक आहे, तुम्ही ओके. लक्ष द्यायचे इकडे. साडी चापून चोपून व्यवस्थित घालायची, साडीच्या मिऱ्या देखील बरोबर आल्या पाहिजे आणि डोक्यावरती पदर देखील बरोबर आला पाहिजे. तुमच्यापैकी ज्या ताईंची साडी अगोदर घालून होईल त्या असणाऱ्या तुम्ही. साडी जर मला व्यवस्थित नाही वाटली तर मी दोघींना आउट करेन. One two three start.
Oh, no, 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 no.
भया पुढे बघ ना, पुढे बघ. गोल फिर गोल, गोल फिर गोल. मिर्या बघतोय, मिर्या आहे तुला थोड्याफार मिर्या आहेत. बाई पुढे ये. अयो, बाईला तर फार म्हातारीच करून टाकली. गोल फिर गोल.
आजीला काठी दिली. अयो मिऱ्या पण छान आहेत, पदर का उलटा घेतलाय? बरं असू द्यात. आता छान गाणं लागल. ओके, छान डान्स करायचा आहे. डान्स करत तर साडी राहिली, साडी राहिली नाही पण असा डान्स करायचा आहे. ओके सर मागे नाव वाचा आता कोण कोण खातो. खरे गेम्स आता चालू होत आहेत, आता लक्ष द्यायचंय. आता आपण चालू करतोय सेकंड राऊंड. काय करतोय? आणि सगळ्यात शेवटी सगळे एन्जॉय करायचं आणि बक्षीस घ्यायचे, मगच घरी जायचं. नाव काय?
शिवाजी शहाजी भोसले.
जिजाऊ आऊसाहेबांच्या मुलाच्या मुलाचं नाव?
छत्रपती संभाजी शिवाजी भोसले. संभाजी शिवाजी भोसले.
संभाजीराजे शिवाजी महाराज. ओके. महाराजांनी जी राजमुद्रा लिहिली ती कोणाला येते सांगता? राजमुद्रा. हो,
संभाजी महाराज.
राजमुद्रा लिहिली शिवाजी महाराजांनी. जी जी राजमुद्रा आहे ती कोण सांगतोय मला? नाही येत. हो. प्रतिभेचंद्र लेखे वे वर्धिष्म विश्ववंदिता शाह सुनव शिवशेषा मुद्रा भद्राई राजते. म्हणा बरं. नाही जमणार. हे काय? हे काय? खुळखुळा. हे पहा, प्रसंग असा आहे, लक्ष द्यायचे इकडे तिघी ताईंनी. आपल्या घरात लहान बाळ आहे, कोण आहे? आणि लहान बाळाला तुम्ही आंघोळ वगैरे घातलंय आणि बाळाला काय केलंय? झोपवलंय. झोपेत उठल्या उठल्या बाळ काय करतं? काय करतं? हा, आता तुम्ही आहेत बाळ, बाळाचं काम काय? फक्त रडायचं. रडून दाखवा बरं कसं रडतं बाळ. हो नाही करत बाळ, रडतंय रडतंय. कसं रडतंय सांगा. हा, एवढे मोठे नाही रडत बाळ. हा हा, कसं रडतं बाळ? बाळ हे नक्की रडतंय का ओरडतंय तेच कळना. कसं रडतं बाळ?
आईला हाक मारण्यासाठी मोठ्यानं ओरडत.
हा, कसं? हा, ओके. तुम्ही दोघ दोघी जणी आहेत बाळ. बाळाचं काम काय? फक्त रडणं. रडायचे जर थांबल्या तर मेकअप काय होणार? बंद. आणि मेकअप बंद झाल्यामुळे तुम्ही काय होणार? आउट. तुम्ही दोघींनी कंटिन्यू रडायचं मी स्टार्ट म्हटल्यानंतर. ओके. आईचं, आई कोण आहे? तुम्ही आई आहे ना मेकअप करणार? मेकअप कोण करतोय? हा, आईचं काम काय माहिती का? खुळखुळा वाजवायचं एका हाताने, एका हाताने मेकअप करायचंय. काय करायचंय? आणि अंगाई म्हणायची, हाड ना हाड गाई ग बाळाला दूध देई. जशी ती तशी. हा, धरा धरा. इकडली आई कोण आहे? हा, एक एक द्या इकडे, दे ना पटकन बाळा. सगळे दिले ना? हे काय आहे? हे काय आहे? लिपस्टिक कुठे असते? ओठांना. कुठे? ओठांना. जरा हे काय आहे? टिकली कुठे असते? हा. हे काय आहे? बाळाला नजर नाही लागू म्हणून लावायची. हा, पावडर कुठे? तुमच्याकडे आहे सगळं? काय नाहीये? पावडर आहे माझ्या.
देतो तुम्हाला. ओके, खरा ट्विस्ट काय माहिती का? मेकअप हा डोळे बांधून असणार आहे. बांधा पटकन.
माझा छकुला माझा सोनुला.
काय ऐका ना, लेडीजचा आवाजच येत नाही. येतोय का आवाज? आवाज येत नाही, प्लीज या पुढे या थोडं. हा,
कच्चा पापड पक्का पापड, कच्चा पापड पक्का पापड, कच्चा पापड कच्चा पापड पक्का पापड, कच्चा पापड पक्का पापड, कच्चा पापड पक्का पापड,
कच्चा पापड पक्का पापड, कच्चा पापड पक्का पापड. हा,
कच्चा पापड पक्का
आप्पा नाही हो.
पापड पक्का पापड, कच्चा पापड पक्का पापड, कच्चा पापड पक्का पापड, कच्चा पापड पक्का पापड.
या पुढे पटकन, चला पटकन. त्या सगळ्यांना परत द्या, पटकन खाली जायचं. ज्यांनी परत घेतले त्यांनी खाली जायचं. हा, या इकडे, चला पुढं. तुमचं नाव नेक्स्ट नाव साठी द्या, इथे नाव द्या यांच्याकडे. हा,
पापड पक्का पापड, कच्चा पापड पक्का पापड.
जे आउट झाले त्यांनी खाली जायचंय. नाही, या नाही झालं, या पुढे या. एक एक जण पुढे, तिकडे आवाज येत नाही पाठीमागे गेल्यावरती. पटकन या. एक एक जण पुढे यायचंय. हा, श्रुतीची पुत्री कृती.
श्रुतीची पुत्री होती.
पुत्री होती. श्रुतीची पुत्री कृती.
श्रुतीची पुत्री होती.
घ्या बक्षीस, चला पुढे. श्रुतीची पुत्री कृती.
श्रुतीची पुत्री होती.
घ्या बक्षीस, चला पटपट एक जण. तिकडे पाठीमागे आवाज येत नाही गेलो माईकचा. हा, श्रुतीची पुत्री कृती.
श्रुतीची पुत्री कृती.
पुत्री नाही हो, तिच्या आईला काय वाटन दया. घ्या बक्षीस, चला. हा, श्रुतीची पुत्री कृती.
श्रुतीची पुत्री कृती.
कुठली नाही, श्रुती आहे. तिच्या मुलीचं नाव काय आहे?
कृती.
श्रुतीची पुत्री कृती.
श्रुतीची पुत्री कृती.
वा, छान. यांचं नाव नेक्स्ट नाव साठी घ्या. चला, बाकीच्यांनी ज्यांना परत भेटली खाली बसा. हा,
श्रुतीची पुत्री कृती. श्रुतीची पुत्री कृती. श्रुतीची पुत्री कृती. श्रुतीची
छान. नेक्स्टसाठी नाव द्या. चला पटकन एक एक जण. हा,
श्रुतीची पुत्री होती.
अयो, कुठून ऐकू आलं काय माहिती भया. त्या श्रुतीला डायरेक्ट कुत्रीच करून टाकली. घ्या बक्षीस, चला खाली.
काकाने काकीच्या कामाचे कागदपत्र कात्रीने करा करा कापले. काकाने काकीच्या कामाचे कागदपत्र कात्रीने करा करा कापले. लाईननी थांबा चला पटपट, एक जण यायचं, एक एक जण. हा, काकाने काकीच्या कामाचे कागदपत्र कात्रीने करा करा कापले.
काकीने काकाच्या कामाचे कागदपत्र कात्रीने करा करा कापले. नमस्कार दादा.
नमस्कार. हा,
काकाने काकीच्या कामाचे कागदपत्र कात्रीने करा करा कापले.
वा छान, या इकडे. श्रुतीची पुत्री कृती.
श्रुतीची पुत्री कृती.
वा छान, ह्या दोघींचं नाव नेक्स्ट राऊंड साठी लिहून घ्या. आणि बाकीच्यांनी अजून कोणा ज्यांची ज्यांची सांगितले त्यांनी नावं द्या आणि खाली बसा, आणि बाकीच्यांनी परस घेऊन खाली बसा. यांना यांचं एक नाव घ्या आणि चला बाकीच्या या पुढे सगळ्या ज्यांना परत भेटली खाली जावा पटकन. नाव दिलंय ना, ज्यांना सांगितलंय नाव त्यांचं घेतलंय का? बाकी खाली बसा पटकन. चला चला पटकन. ज्यांना मी नेक्स्ट राऊंड साठी घेतले त्यांचे नाव घ्या, बाकीच्यांना परत द्या. चला चला पटकन बक्षीस द्या आणि खाली चला. कोणत्या गाण्यावरती? बरं ठीक आहे, थांबा करा यांच्यासोबत. ओके चला या सगळे जणी स्टेजवरती या. चला इकडे चला. याच्यानंतर परत कोणी स्टेजवरती यायचं नाही. चला लास्ट शेवटचा राऊंड आहे. चला इकडे इकडे चला, चला ना इकडे, स्टेज भरपूर मोठा आहे. चला इकडे इकडे ना सगळ्या ताई साहेब, इकडे पटकन पटकन या. चला इकडे सगळ्यांना दिसू द्या. इथे थांबा चला. स्टार्ट. नमस्कार, राम राम, नमस्कार. जे लेट करेल ते पण आउट. नमस्कार, राम राम, राम राम, नमस्कार. हा चला पटपट खाली आउट झाले. चला पटकन पटकन चला पटकन. इकडे कोण आउट झालंय? चला पटकन पटकन चला. चला इकडे जवळ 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 या. नमस्कार, राम राम, नमस्कार, राम राम, राम राम, नमस्कार. सगळ्या जणी पुढे झालते आता. मी लिंबू टिंबू आहे, मी करेन तसं करायचं. मी तुम्हाला आउट करणार, पण मी लिंबू टिंबू आहे. ओके, लिंबू टिंबू कळतं का माझा काहीच? तुम्ही तुमच्या पद्धतीने करायचं. नमस्कार, राम राम, नमस्कार, राम राम, राम राम. चला पटपट, जे आउट झाले पटकन खाली चला, पटकन चला, पटकन पटकन. ऐका ना, परत द्यायची सगळ्याला जाताना, परत द्यायची जाताना, इकडनं गेले तरी चालेल ना. हा ये चल पटकन. बाळा तुझं नाव सांग सगळ्यांना मोठ्याने.
सागर सुभाष शिंदे.
बाळा तुझं?
वेदांत महादेव पवार.
वा तुझं?
आयुष विजय शिंदे.
बर, तुला सगळ्यात जास्त मम्मी आवडते का पप्पा?
पप्पा.
का मम्मी मारती तुला?
हा.
मम्मी तुलाच मारती का मम्मी पप्पाला पण मारती?
हा.
पप्पाला पण मारती का? आज परत गेल्या घरी गेल्या मम्मीचा मार खाशील तू.
बाई.
खाशील का? खाशील? कुठे यायची मम्मी? मम्मी मारू नको घरी गेल्या वेळा.
बाई.
तर एकदम सोपा प्रश्न विचारू का तुला? मम्मी आणि पप्पाच्या लग्नामध्ये तू कुठे होता?
पोटात पोटात
बाई.
तू घरी गेल्यावर खरंच मम्मीचा मार खाणार आहे आज. बरं असू द्या. बाळा कितवीला आहे शाळेमध्ये?
चौथी.
चौथीला आहे. ओके. गाणे येते का म्हणता तुला? कोणतं गाणं येते सगळ्यात भारी?
कायच नाही.
कोणतंच येत नाही का? आप्पाचा विषय लय,
झाडा.
आप्पा का क्रेडिटचं, आप्पाचं घरात नाही ध्यान, पण तू काय बचत गटाचा अध्यक्ष आहे काय?
काढा.